आपण पाहत आहात न्यूज कुसुमाग्रज मराठी विचार मंचाच्या वतीनं विद्यार्थ्यांना मराठी उपासक पदवीदान समारंभ संपन्न शालेय विद्यार्थ्यांमध्ये मराठी भाषेची गोडी निर्माण व्हावी आणि यामधूनच वा शिरवाडकर यांच्यासारखे लेखक समाजापुढे निर्माण व्हावे या उद्देशानं कुसुमाग्रज मराठी विचार मंच यांच्या वतीनं आजपर्यंत बारा हजार विद्यार्थ्यांना असे होते कुसुमाग्रज या विषयांचे पुस्तक देऊन परीक्षा घेण्यात आल्या आणि सहभागी विद्यार्थ्यांना मराठी उपासक ही पदवीदान देऊन गौरविण्यात आले यावर्षी देखील कुसुमाग्रज मराठी विचार मंचच्या वतीनं नाशिक रोड येथील श्रीमती रजत चव्हाण बिटको कन्या शाळा केन केला प्राथमिक स्कूल जिजामाता प्राथमिक विद्या मंदिर मनपा शाळा क्रमांक छप्पन्न मनपा शाळा क्रमांक एकोणपन्नास नाशिक रोड जेल रोड टाकळी रोड येथील या पाच शाळेतील अकराशे विद्यार्थ्यांनी कुसुमाग्रज मराठी विचार मंचच्या असे होते कुसुमाग्रज या विषयांची परीक्षा देऊन प्रथम द्वितीय आणि तृतीय क्रमांक मिळवून मराठी उपासक पदविकांचे सत्कारपूर्वक प्रमाणपत्र मिळविले तसेच सहभागी शाळेच्या मुख्याध्यापकांना देखील सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले तसेच प्रत्येक सहभागी विद्यार्थ्याला कुसुमाग्रज मराठी विचार मंचच्या वतीनं मराठी उपासकचे पदवीदान प्रमाणपत्र देण्यात आले कार्यक्रम श्रीमती रजत चव्हाण बिटको कन्याशाळा बिटको पॉईंट रोड पाटीदार भवनजवळ नाशिक रोड येथे पार पडला या प्रसंगी नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ नाशिक अध्यक्ष डॉक्टर भरत केळकर कुसुमाग्रज मराठी विचार मंचाचे अध्यक्ष सतीजी बोरा उपाध्यक्ष दिलीप बारवकर कला रसिक राजाभाऊ पाटेकर यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली आणि उपस्थित मान्यवरांचा कुसुमाग्रज मराठी विचार मंचा वतीनं सन्मानचिन्ह गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला या प्रसंगी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन नंदकिशोर ठोमरे यांनी केले कुसुमाग्रज मराठी विचार मंचाचे असे होते कुसुमाग्रज उपक्रमाच्या या विषयाच्या परीक्षेसाठी सहभागी शाळा मुख्याध्यापक आणि विद्यार्थ्यांना समन्वयक मनिषा खंडीचोड यांचे महत्वाचे मार्गदर्शन लाभले मराठी उपासक पदवीदान समारंभ कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी श्रीमती रज चव्हाण बिटको कन्या शाळेच्या मुख्याध्यापिका चौप्रज्ञा शशिकांत महाले यांच्यासह शाळेतील शिक्षकवृंद शिक्षकेतर कर्मचारी आणि शाळेचे विद्यार्थी यांचं मोलाचं सहकार्य लाभलं कुसमाग्रज मराठी विचारमंचतर्फे मुलांना मातृभाषेजवळ घेऊन जाणं त्यांना वाचनाची सवय वाढवावी या दृष्टीनं आपण गेल्या वर्षापासून मराठी उपासक हा उपक्रम सुरू केलेला आहे त्या अंतर्गत नाशिक रोड विभागातील काही शाळांमध्ये आपण परीक्षा घेतली होती आज त्याचा पदवीदान समारंभ इथे झालेला आहे पाच शाळांमधील साधारणत अकराशे विद्यार्थ्यांनी या परीक्षेमध्ये सहभाग घेतला होता आणि त्यांना आपण मराठी उपासक ही पदवी देऊन गौरव करण्यात आलेला आहे ज्यानिमित्तानं मराठी वाचनाची मुलांना आवड निर्माण व्हावी गोडी निर्माण व्हावी आणि एकूणच त्यातून सजग असा समाजनिर्मिती व्हावी स्वाभिमानी समा समाज निर्मिती व्हावी आणि मराठी भाषेचं जे गतवैभव आहे ते प्राप्त व्हावं याच्यासाठी हा प्रयत्न आहे अच्या कवी कुसुमाग्रज यांनी जे काही आम्हाला सांगितलेलं आहे त्याबरोबर हुकूम हा कार्यक्रम चालू आहे आणि समाजातील सर्व थरातून याला अतिशय चांगला असा प्रतिसाद मिळतो आहे या उपक्रमात सहभागी होणाऱ्या शाळा तिथले उप मुख्याध्यापक शिक्षक आणि विद्यार्थी यांचे आभार मानावे तेवढे थोडेच आहेत धन्यवाद आहे त्याच्याविषयी उत्सुकता आपली निर्माण व्हायला पाहिजे याविषयी भाषा निर्माण झाली की भाषा लहानगुरू बोलतात आपल्या भावना कळवण्याची आपल्या काहीतरी गोष्टी कळवण्या भावना असतात ते आपल्याला कुठून येतात एक आपण बघून आपल्याला येतात ऐकून येतात

पाहिल्यानंतर ना मी जो कला रसिक आहे तर एक ठरवा प्रत्येकाने की मला एक तर इन्स्ट्रुमेंट पाहिजे कारण तुम्ही याच वयात शिका मग इन्स्ट्रुमेंट जसं बोला चालेल सांगितलं की तुम्ही वाचन करा वाचन जर केलं तर तुम्हाला नाटक चांगलं जाईल ना वाचन जर तुमचं पाठन जर चांगलं असेल तर तुम्हाला अभिनय चांगला चांगला करता येईल असं मला नाना पाटेकर यांनी तर तुम्ही शिक्षणाबरोबर ह्याही गोष्टी करा तुम्ही मस्त कला रासिक व्हा आणि आनंद आनंद तुम्ही घ्या पण हा तुमचा आनंद तुमच्या आई वडिलांना पण मिळेल ते शिकलेली पण आहे पण त्यात काते पण म्हणतात तिचा नैवेद करेक्ट वाटला ती वॉर्लिंग चांगलं वाजवते ती पेंटिंग चांगलं करते ती नाटकात पण काम कमी लागते ती पारितोषिक पण मिळाला तर तुम्हाला सर्वांना शुभेच्छा असंच तुम्ही त्याला रसिकवा वंदे मानता रजत चव्हाण गुडकर गर्ल्स हायस्कूलच्या सर्व विद्यार्थिनी मैत्रिणींना आज तुम्हाला प्रतीक्षा तुम्ही बऱ्याच दिवसापासून करत होता की आपण खरेदी परीक्षा दिलेली आहे तुम्ही ज्या ज्या परीक्षा देता की नाही लगेच शिक्षकांना विचारले का मला आणि आज खरंच तुमची प्रतीक्षा संपलेली आहे काही कारणास्तव या संस्थेचे पदाधिकारी आपल्याकडे येत होते पण काही कारणास्तव आपल्याला ती तारीख मिळत नव्हती आणि म्हणूनच आपण आज आपली तारीख मिळालेली आहे आणि आजच्या दिवशी आपल्या शाळेमध्ये हा कार्यक्रम हा संपन्न होत आहे आपण शाळेमध्ये विविध कार्यक्रम साजरे करत असतो विविध भाषेचा वाढदिवस साजरा करतो आपण आणि त्याचबरोबर मराठी भाषा गौरव दिन हा देखील आपण साजरा करतो तेव्हा साजरा करतो सांगतील कोणाला सांगतील कोणाला किती तारखेला आपण साजरा केला बेटा सांग